अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिकांनी बिबट्याने हल्ला केला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला, मात्र वन विभाग याला दुजोरा देण्यास तयार नाही. हातकणंगले तालुक्यातील अंबप फाटा येथील सद्गुरू जंगलीदास महाराज आश्रमाजवळील शेतवस्तीवर शुभम सिद्धू वाघमोडे यांच्या पाळीव घोड्यावर बिबट्या सदृश्य प्राण्याने हल्ला केला असून यामध्ये घोडा गंभीर जखमी झाला, तर येथूनच जवळ असलेल्या मेंढपाळाचे मेंढीचे पिल्लूही पळवले आहे. रविवारी रात्री ही घटना घडली. अंबप फाटा येथून जवळच असणाऱ्या माळावर वाघमोडे कुटुंब राहते. त्यांच्याकडे पाळीव जनावरे आहेत. यापैकी पाळीव घोड्यावर बिबट्या सदृश प्राण्याने प्राणघातक हल्ला केला. यामध्ये घोडा जखमी झाला असून तेथून जवळच काही अंतरावर येथील मेंढपाळ अनिल हिरवे यांच्या मेंढ्या बसण्यासाठी आहे. त्यातील एका महिन्याच्या बकऱ्याला तो प्राणी घेऊन गेला असल्याची माहिती मेंढपाळ यांनी दिली. सदर घटनेची माहिती सरपंच दीप्ती माने सोमवारी सकाळी मिळताच पशुधन अधिकारी डॉक्टर आरती दांडगे, पशुसेवक डॉक्टर संदीप चोपडे यांना बोलावून घोड्यावर उपचार करण्यात आले. वन विभागाच्या वनरक्षक श्रद्धा सोनटक्के यांनी सदर घटनास्थळी पाहणी केली. यावेळी स्थानिकांनी बिबट्याने हल्ला केला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला, मात्र वन विभाग याला दुजोरा देण्यास तयार नाही. मेंढी पळवणारा व घोड्यावर प्राणघातक हल्ला करणारा बिबट्या नाही तर दुसरा कोणता प्राणी असू शकतो, याबाबत नागरिकांच्या चर्चा होती. यावेळी विकासराव माने, अंबपचे उपसरपंच आसिफ मुल्ला, पत्रकार प्रकाश कांबळे, सुरेश वाघमोडे, प्रमोद सूर्यवंशी, लखन दाभाडे, सचिन दाभाडे यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामेडिया 24 साठी अंबपहून किशोर जासूद.
मी पशुधन पर्यवेक्षक आरती अशोक दांडगे, श्रेणी 2, पाडळी येथे कार्यरत असून शुभम सिद्धू वाघमोडे घोडा मालक ह्यांचा कॉल आला असता जंगल सदृश्य वन्य प्राण्याने त्यांच्या घोड्यावर हल्ला केला आहे असा कॉल आला असता आम्ही घटनाठिकाणी येऊन त्या घोड्यावर पूर्णपणे ट्रीटमेंट केलेली आहे. घोडा आता फार बेटर अवस्थेत आहे आणि त्यानंतर अधिक 2 दिवस आपण त्याच्यावर ट्रीटमेंट करणार आहोत. आपल्या ट्रीटमेंटने त्याला व्यवस्थित बरं वाटेल याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे त्यांच्या शेजारी असलेल्या एका मेंढपाळाच्या मेंढीवरही हल्ला झाला असून ती मेंढी सध्या इथे नसल्यामुळे आपण त्याचं पोस्टमार्टम वगैरे करू शकलो नाही. त्यानुसार आपण त्याला सर्टिफिकेट देऊ शकलो असतो, पण आता ते डेथ बॉडी आपल्याला भेटली नसल्याकारणाने आपण जो घोडा आहे त्यावर ट्रीटमेंट करून यापुढे काही निकाल जाहीर होईल हे आपण सांगू शकतो.
नमस्कार, मी वनरक्षक श्रद्धा सोनटक्के, वनरक्षक मनपाडे. अंबप मौजे अंबप गावामधील वाघमोडे ह्या व्यक्तीच्या घोड्यावर जंगल सदृश्य तरस किंवा बिबट हा सदृश्य वनप्राणी, जंगली वनप्राण्यांना हल्ला.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24 सदैव तत्पर.